महाकुंभ हा सरकारला कोट्यवधींचा फायदा करून देणारा उत्सव आहे. फक्त सरकारलाच नाही तर सामान्य माणसाला देखील याचा चांगलाच आर्थिक फायदा होणार आहे. महाकुंभ मेळा हा केवळ धार्मिक विधीवर आधारित उत्सव नाही, तर ती एक प्रबळ आर्थिक यंत्रणा ठरली आहे. 13 जानेवारी पासून सुरू होणाऱ्या या ऐतिहासिक महोत्सवात 40 कोटीहून अधिक भाविक गंगा नदीच्या किनारी एकत्र येणार आहेत. श्रद्धा, व्यापार आणि आधुनिक व्यवस्थापना याचा मिलाफ असलेल्या या महाकुंभामध्ये एक प्रचंड आर्थिक यंत्रणा कार्यरत असते. ही यंत्रणा स्थानिक आणि राष्ट्रीय स्तरावर आर्थिक प्रगतीस चालना देते. चला तर मग जाणून घेऊया महाकुंभाबद्दलची संपूर्ण आर्थिक घडामोडी आणि सरकारला किती कोटीचा फायदा नक्की होणार आहे, सामान्य माणसाला याचा काय फायदा होणार आहे, याबद्दलची डिटेल माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. महाकुंभ मेळ्याला हजारो वर्षाचा इतिहास आहे. 7व्या शतकातील श्वांग यांनी आपल्या लिखाणामध्ये कुंभमेळ्याच्या श्रद्धा आणि व्यापाराच्या संगमाचा उल्लेख केलाय. त्या काळी शासक, व्यापारी आणि सामान्य नागरिक गंगेच्या पवित्र जलात स्नान करत आणि मोठ्या प्रमाणात दानधर्म देखील करत. ही परंपरा आजही तितक्याच उत्साहानं जपली जाते. परंतु आता केवळ ही एक श्रद्धा नव्हे, तर कुंभ हा आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक दृष्ट्या महत्त्वाचा उत्सव ठरलाय. 40 दिवस चालणारा हा मेळा लाखो लोकांना रोजगाराची संधी देतो आणि व्यापाराच्या माध्यमातून स्थानिक अर्थव्यवस्थेला बळकट करतो. योगी आदित्यनाथ यांच्या नेतृत्वाखाली उत्तर प्रदेश सरकारने महाकुंभ मेळ्याच्या तयारीसाठी 6,990 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. याआधी 2019च्या कुंभमेळ्यासाठी 3,700 कोटी रुपये खर्च झाले होते. यावेळी 549 प्रकल्प हाती घेण्यात आले असून त्यात पायाभूत सुविधा, स्वच्छता आणि वाहतूक व्यवस्थापनावर अधिक भर देण्यात आलाय. या मेळ्यामुळे राज्याच्या अर्थव्यवस्थेवर 2 लाख कोटी रुपयापर्यंतचा सकारात्मक प्रभाव पडेल असा एक अंदाज आहे. 25,000 कोटी रुपयाची उलाढाल केवळ उत्सवाच्या ठिकाणी असणाऱ्या व्यापारातून होणार आहे. महाकुंभ ही एक भव्य बाजारपेठ आहे. या ठिकाणी प्रत्येक निर्णय आर्थिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा ठरतो. फूड स्टॉल लावणं असेल, तंबू उभारणं असेल, फ्लोटिंग जेट्टी उभारणं असेल, यासारख्या प्रत्येक गोष्टीत आर्थिक जोखीम आणि संधी याचा विचार केला जातो. गंगेच्या किनाऱ्यावर 1.6 लाख तंबू उभारले गेले आहेत, ज्यामध्ये 2200 लक्झरी तंबूंचा समावेश आहे. या तंबूंसाठी प्रतिरात्र 18,000 ते 1 लाख रुपयापर्यंतचे भाडे आकारले जाते. काही तंबूमध्ये बाथरूम, वायफाय आणि हीटिंगची देखील सुविधा उपलब्ध आहे.
याशिवाय शहरातील 218 हॉटेल्स, 204 गेस्ट हाऊस आणि 90 धर्मशाळा भाविकांच्या निवासासाठी उपलब्ध आहे. महाकुंभ मेळ्यात व्यवसाय वाढवण्यासाठी विविध क्षेत्र सक्रिय झाली आहेत. महाकुंभाच्या फूड स्टॉलसाठी मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक झाली आहे. उदाहरणार्थ RR hospitality private लिमिटेडने 12 ते 13 कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे आणि 500हून अधिक कामगार त्या ठिकाणी कार्यरत आहे. त्यांच्या फूड कोर्टसाठी एका स्टॉलची किंमत 1.23 कोटी रुपये इतकी होती. आंतरराष्ट्रीय ब्रँड्सने सुद्धा कुंभच्या व्यवसायात रस दाखवत स्टारबक्स असेल, कोका कोला असेल किंवा मग डॉमिनोज यासारख्या ब्रँड्सनी कुंभामध्ये सक्रिय सहभाग नोंदवलाय. काही व्यावसायिकांनी 100 ते 200 कोटी रुपयाची उलाढाल गाठण्याचे लक्ष ठेवले आहे. महाकुंभ मेळ्यात फक्त मोठ्या उद्योगांनाच फायदा होतो असं नाही, तर छोटे व्यापारी आणि स्थानिक कामगारांनाही आर्थिक संधी उपलब्ध होते. घाटावर नाव चालवणारे नावाडी असेल, पथारीवर विक्री करणारे दुकानदार किंवा पूजा साहित्य विकणारे व्यापारी या काळात आपली उलाढाल 10 पट वाढवत असतात. स्नानाच्या दिवसात छोटे व्यावसायिक हजारोंची उलाढाल करतात. काही नावाडी एका प्रवाशासाठी 75 रुपये आकारतात. एका नावाड्याने सांगितले की बोटीची खरेदी करण्यासाठी मला 1 लाख रुपये कर्ज घ्यावे लागले. या कुंभामुळे मला 3 ते 4 लाख रुपयाची कमाई होणं अपेक्षित आहे. महाकुंभ उत्सवामुळे स्थानिक व्यवसायांना प्रचंड चालना मिळत असते. उत्तर प्रदेश सरकारने म्हटले आहे की कुंभामुळे 25,000 कोटी रुपयाहून अधिक उलाढाल होईल. कॉन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्रीने अर्थात CII ने व्यक्त केलेल्या अंदाजानुसार महाकुंभ हा स्थानिक व्यवसायासाठी सुवर्ण संधी निर्माण करतो, जिथे एका वर्षाचे उत्पन्न व्यावसायिक फक्त 2 ते 3 महिन्यामध्ये कमवत असतो. महाकुंभ हा केवळ धार्मिक उत्सव नसून तो जागतिक अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे. लाखो भाविक आणि शेकडो व्यावसायिक यांच्या सहभागामुळे महाकुंभ जागतिक स्तरावर महत्त्वाचा उत्सव ठरतोय. श्रद्धा, व्यापार आणि आधुनिक व्यवस्थापनाचा हा संगम भारताच्या आर्थिक आणि सांस्कृतिक महत्त्वाला अधोरेखित करतोय. महाकुंभ हा श्रद्धेइतकाच आर्थिकदृष्ट्याही भारताचा वारसा आहे. या ठिकाणी धार्मिकता आणि आधुनिकतेचा संगम पाहायला मिळतो. स्थानिकापासून जागतिक ब्रँड्स पर्यंत सर्वांसाठी हा मेळा एक सुवर्ण संधी उपलब्ध करून देतो. आपण बघितलं की एकंदरीत सरकार असेल, व्यापारी असेल किंवा मोठ्या मोठ्या कंपनी असेल किंवा मग आपल्यासारखा सामान्य माणूस असेल, या प्रत्येकालाच हा महाकुंभ मेळावा चांगला आर्थिक पाठबळ देतो किंवा आर्थिक चांगलाच मोठा लाभ करून देतो. वर्ष ज्या कमाईला कमवायला वर्ष लागतात ती कमाई इथं फक्त 2 ते 3 महिन्यामध्ये एकंदरीत सगळेच लोक करून घेतात. आता महाकुंभाबद्दल तुम्हाला अजून काही माहिती असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा आणि आमची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीपूर्ण विशेष व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.